तांदळी आढळगाव हा जो रस्ता आहे मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतला, या रस्त्याचं काम पाहण्यासाठी आम्ही आज आलो होतो. आमच्या गावचा रस्ता आहे. प्रत्यक्ष तिथं आल्यावर हा जो बोर्ड लावलेला आहे, हा बोर्ड मला काही मित्रांनी टाकला. त्या बोर्डवर जे मेजरमेंट दिलं आहे ते इस्टिमेट प्रमाणे असेल असं अपेक्षित होतं, परंतु बोर्ड जरा बारकाईने बघितलं काही गोष्टी लक्षात आल्या. आणि या बोर्डवर जे काही रेडियमवरती माहिती लावलेली आहे ती एडिट केलेली आहे असं प्रत्यक्ष दिसतंय. इथं तुम्हाला लक्षात येईल बघा, इथं माती दिली, माती भराव हा, आणि या मातीच्या खाली ना मुरुम आहे प्रत्यक्षात. इथं बघा, आता हे फार जवळून आणि बारकाईने बघितल्यावर लक्षात आलंय, तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे हे रेडियम आहे ना निघते. खरं तर मग हे एस्टिमेटच्या अगोदर इथं ते माती होत्या का मुरुम होता हे कळायला पाहिजे आपल्याला. हे बघा, इथून तुमच्या लक्षात येईल सरकारी यंत्रणा किती काय पुढे डोकं लावू शकते, किती हुशारपणा दाखवू शकते ना, ह्याचे सर्वोत्तम उदाहरण आहे बघा. मातीचा मुरुम आणि मुरुमाची माती, फक्त रेडियम बदललं किती त्याचा मुरुम होता आणि एस्टिमेटवरती माती झाली. दिसते की तुम्हाला इथं मू मू दिसला का इथं? हे बघा, तुम्हाला बारीक दाखवतोय तुम्हाला. त्या मुरुमावर माती चिकटवली फक्त. हे बघा मुरुम इथं, म्हणजे आता बारीक आहे नाही, हा लय लहान आहे. संबंधित विभागाचे जे अभियंता आहेत खंडागळे साहेब यांना आता आम्ही बोलून घेतले इथं रस्त्यावर. ते येत आहे थोड्या वेळाने. आल्यावर नेमकं मुरुमाचं काम होतं का माती काम होतं आपण लक्षात घेऊया. हे बारकावे सगळ्या गोष्टी आपल्याला समजल्या पाहिजे, त्यासाठी तुम्हाला दाखवतो. आता इथं मातीच्या खाली मुरुम आपल्याला आहे. प्रत्यक्षात एस्टिमेटमध्ये मुरुम असणार आहे, परंतु मुरुमाची कॉस्ट आणि मातीची कॉस्ट याच्यात फरक खूप आहे. इथं हा जो चार पॉईंट पाच हा हा पाच नंतर एडिट करून इथं चिकटवलेला आहे. हा बघा, हा सुद्धा तुम्हाला लक्षात येईल. आणि हा भरावाचा जो फॉन्ट आहे आणि मातीचा जो फॉन्ट आहे हा लहान आहे, आणि ज्याच्या खाली हे मातीचं जे रेडियम आहे त्याच्या खाली ना मुरुमाचं रेडियम लपलेलं आहे. फार शिटफिने हातचलाखी केलेली आहे. महाराष्ट्रात राजकीय नेते, अधिकारी, पदाधिकारी, ठेकेदार यांची जी युती, हे आपल्या माहितीसाठी सगळ्यांच्या. हे बघा, इथे माती काम आणि मुरुम काम याचा फरक आहे. मातीच्या किमतीत आणि मुरुमाच्या किमतीत फरक आहे. इथं माती काम म्हणून बोर्ड लावलाय, पण प्रत्यक्षात त्याच्या खाली हा जो बोर्ड जिथं कोणी तयार केला त्यांनी इथं मुरुम काम लावलेलं आहे. म्हणजे प्रत्यक्षात माती आहे का मुरुम आहे हे एस्टिमेटवरून लक्षात येईल आपल्या, परंतु लावलेला बोर्ड आणि एस्टिमेट याच्यात शंभर टक्के तफावत असणार आहे. आणि म्हणून ही हातचालाकी या ठेकेदारांनी आणि इंजिनियर लोकांनी मिळून केलेली. ही गोष्ट आता बारकाईने हा बोर्ड बघितल्यानंतर लक्षात आली. एवढ्या दिवशी मलाही माहित नव्हतं. पण इथं तुम्हाला स्पष्ट खाली मुरुम दिसेल. आता हे रेडियमची पट्टी त्याच्यावर चिकटवलेली आहे आणि म्हणून ती इथं लक्षात येत नाही. फक्त हे लक्षात येईल, इथं मुरुम आहे. त्याच्यानंतर तिथं बघा परत तेरा हजार नऊशे साठ घनमीटर दाबायचं. आता इथं परत माती काम केलंय, कारण इथं माती केल्यामुळे इथं माती केली. त्यामुळं माती आणि मुरुम याच्यामधला जो काही किमतीचा फरक आहे, प्रत्यक्षात त्या भरावासाठी तेरा हजार नऊशे साठ घनमीटर जे काही मुरुमाचं काम.